तर बघा, सायकल मी गाडी बांधली आहे. टमटमवालेच काय नाही, टमटमवाल्याने धोका देऊन टाकला आपल्याला. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH 45 rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आताचं प्लॅनिंग सांगतो काय आहे ते आता, because आता मला जायचं इंदापूरला. इंदापूरला कशामुळे जायचं आहे? मला आमचा भाऊ आहे तिथं सरांना त्यांच्या बोललेलं आहे, तिथं त्यांच्या हाताखाली 70 ते 80 मुलं शिकायला असते ती. तर मला तिथं बोललेलं आहे, मला इथं इन्व्हाइट केलं सकाळ सकाळ. आणि आतला जी टायमिंग झाला आहे ती 6 वाजून 20 मिनिट झाला आहे. आता मला आंघोळ करायची, आंघोळ करून मला इंदापूरला साईड निघायचं आहे. डिस्टन्स जे आहे ते 30 किलोमीटरच्या आसपास आहे. तर मला गाडी जायचं जाताना लवकरात लवकर फास्टमध्ये जायचं आहे. तर तिथं मला बोललं आहे, तिथं भाषण द्यायचं, थोडं भाषण देऊन मग त्यानंतर ना सत्कार आहे आपला, आपला सत्कार सुरू काय करताय. आता मी आंघोळ करतो, आंघोळ करतो, निवांत निघतो. चल उठकी, डायरेक्ट दम असतोय पाठीमागं, डायरेक्ट दम असतोय आम्हाला. ओके, तर मी फुल टू मस्तमध्ये रेडी झालेलो होत्या. मग म्हणलं ही गाडी नाही हो, पण ही गाडी आमच्या दादाला लागायची आहे नंतर दुधाला जाण्यासाठी. आता मग ही गाडी मला न्यायला लागेल मोठी. मग ही गाडी माझ्या मला कशामुळे नेत नाही माहिती आहे का? कारण की ह्या गाडीमध्ये because petrol कमी आहे आणि मला पेट्रोल टाकायचं होतं, पण पंपपर्यंत जाते का नाही मला हे माहीत नव्हतं. तर आता हे मला हिलाच न्यायला लागेल. मधल्या रस्त्याने जातो वरनं देवीपासून शोवरनं आणि पंपात जाऊन ही त्यात पेट्रोल टाकतो आणि मग नंतर आम्ही पुढे जातो. सदलाक माझी गाडीत पेट्रोल भरायला चालू आहे, उशीर लय झाला आहे मला. आता सदलाक फोनपे करतो यांचं, आम्ही लवकर लवकर निघतो because माझी माणसं पुढं खूप जास्त वाट बघत थांबतात. या चला. सदलाक मी थांबलो चहा पिण्यासाठी. आणि आता मी कुठे सांगू तुम्हाला, सदलाक माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, सरडेवाडीचा टोल नाका आहे, जे की इंदापूरपासून लगभग 4 किलोमीटर लांब आहे. तर मी आज जवळजवळ आलो या, म्हणलं चहा घ्यावा, म्हणलं चहा घेऊन मग नंतर पुढे निघतो. चला आधी चहा पितो, या चहा घ्यायला. तर आता मी लागे इंदापूरमध्ये आलो, I college शेजारी आलो मी, म्हणजे I college समोर आहे. तर मला माझा भाऊ घ्यायसाठी लागला आहे. माझा भाऊ पण ह्या कॉलेजमध्ये शिक्षण चालू असते. तर एक काम करू, चला आता माझा भाऊ न्यायला येईल, मग तसं त्याच्या संग आतमध्ये जाऊ आपण पण. ही बघा समजी किती पोरं आहे बघा, समजी पोरं आहे तिकडं. सदलाक ही कुठलं आहे? I college आहे नाही सदलाक? आता आपण आय कॉलेजवर आलेलो आहे सदलाक. बघू समजा पोरांचं रिॲक्शन काय आहे आणि बघूया येत आता काय करते काय नाही, समजा गोष्टी बघू. चला आपण त्या समजी पोरं आहे तेव्हा इथे बसली. बघा हे इकडे साईडला किती खतरनाक ट्रेनिंग चालू या. पूर्ण यांचा असा घाम निघलाय, तरी पण यांची ट्रेनिंग एकदम खतरनाक मग चालू आहे. 1.5 वर्षापूर्वी मी निघलो होतो, तर आतापर्यंत आपण 3 देश फिरलेलो या, इंडिया, नेपाळ, भूतान फिरलेलो या. शिक्षण सांगायला गेलं तर फक्त तिसरी शिक्षण झालेलं या, लिहिता वाचता काय सुद्धा घेत नाही. पण मनामध्ये एक जिद्द आहे की काहीतरी लोकांपेक्षा वेगळं करून दाखवायचं. आणि प्रत्येकामध्ये एक जिद्द असते काही ना काही करून दाखवायचं. ती माझ्यामध्ये सुद्धा एक जिद्द होती. लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, काय नव्हतं. घरची परिस्थिती एकदम आपली पहिल्यापासून बिकट, आपण मिडल क्लास फॅमिली आहे. आता एकदम कसं आहे, मी मन मोकळ्या मनात माणूस समजा गोष्ट तुम्हाला सांगून दाखवू समजा. अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर, राजस्थान, जयपूर, नेपाळ, काठमांडू, पशुपतीनाथ, मुक्तीनाथ, दार्जिलिंग, सिक्कीम, गँगटोक, बाबाधाम, नाथुला, गुवाहाटी, आसाम, कामाख्या, अरुणाचल प्रदेश, तवांग. नंतर ना हे समजा गोष्टी आपण फिरून झाले, त्यात आपल्या 3 देश कंप्लीट झाले. 8:30 मला ड्रेस द्यायची घालायला. तर तिथे गेलो की मला डायरेक्ट माझी भाऊ कुठल्या बटालियन मधनं आहे, भाई आप कोणते बटालियन से?
तवांगमध्ये गेलो होतो, तिथे एका जंगलामध्ये एक आर्मी कॅम्प होता. जंगल होतं प्रचंड. रात्रीच्यावर काय दुकान नसते, काय नसते, इकडल्या साईडला पूर्ण अशी खाई असते, हजार हजार फुटाची उंच डोंगर असतो या. तर एका डोंगरामध्ये खाली आर्मी. हर हर महादेव भावांनो, आता सध्या मी इंदापूरमध्ये आहे आणि इंदापूरमध्ये आपल्याला आज सकाळी 6 वाजता इथं बोलण्यात आलं होतं. स्पोर्ट फाउंडेशन इंदापूरमध्ये इथं एक अकॅडमी, ह्या अकॅडमीवर आपल्याला बोलवून आपला मान सन्मान केला. तसेच आपल्या इकडे बघू शकता, इकडे मुलं शिकायला आहेत पोलीस भरतीची, इकडे बरीच जण आहेत ते. तर इकडे आपल्याला बोललं होतं भावांनो आणि समध्यांना खूप जास्त मान सन्मान दिला आणि एक प्रेरणा. आपण 1.5 वर्ष सायकली चालू तर आपला बरंच असा अनुभव येतं. तर त्यातला एक आपला अनुभव ह्यांना एक शेअर करायचा होता. तर ह्यांना एक आपला अनुभव आणि जिद्दी आणि चिकाटी काय असते ती ह्यांना मी सांगून दिली. आणि मला खरंच खूप जास्त भारी वाटलं की माझ्यामुळं थोडंफार काय ना काय कोणाच्या मनामध्ये थोडाफार आत्मविश्वास जागू शकतो. तर एवढं मला वाटतं माझ्या बोलण्याला काहीतरी काय कोणाला थोडंफार समजेल. तर समध्यांना थोडंफार मी भाषण दिलेलं आहे, तर भारी वाटलं समध्यांना, मस्त भारी वाटलं.
तुमच्यामुळे यांना प्रेरणा मिळेल ते.
हर हर महादेव. सदलाख नाश्ता चालू आहे पूर्वी. सर कसं काय वाटलं?
मस्त.
भारी वाटलं ना एकदम समध्यांना?
लय भारी झालं.
मला सुद्धा एकदम भारी वाटतंय की माझ्यामुळे बाबा इतक्या पोरांना थोडंफार मोटिवेशन भेटतंय. इथं माझा भाऊ आहे. आता आम्ही बसून एकदम खतरनाक मध्ये नाश्ता करतो, नंतर निघतो. आपल्याला सायकल लोड करून पुढं न्यायची आहे कामासाठी. सायकलचं काम करायचं, पुढच्या गोष्टी मला पुढं सांगतो. ओके सर, चला. ओके, नाश्ता करतो आणि मग नंतर पुढे निघतो. तर बघा सायकल मी गाडी बांधली आहे. टमटमवाल्याचं काय नाही, टमटमवाल्यानं धोका देऊन टाकला आपल्याला. टमटमवाल्यानं आपल्याला धोका देऊन टाकला, त्यामुळे गाडी सायकल बांधायची वेळ आली आज माझ्यावर. त्यामुळे मस्त मध्ये सायकल आता बांधली गाडीवर आणि आता निघालो मी टेंभुर्णीला घेऊन, because आज मी समजी नीट करून घेणार नाही. तर चला जाऊ. तर सध्या सायकल आणली, कामाला लावली या. मला वाटतं उद्यापर्यंत काम होऊन जाईल. जसं आपल्या सायकलचं काम होईल तसं आपण सायकल पार्सल करणार या दिल्लीमध्ये डायरेक्ट. तर इथं बघा सायकल आणून लावली या. गेल्या पाहिजे इथंच काम केलं होतं. तर बघू आता सायकलचं काम करून जाईल, तर बाकीचं काम करून घेऊ आपण. चला तर भावांनो, असला मी आलोय माझ्या वरच्या रानामध्ये बघा. आणि संध्याकाळचा टायमिंग असा झाला का नाही, हो का तुम्हाला दाखवतो. हो का समोर सूर्य मावळायला लागला. ही माझी मका आहे. आणि भावांनो एक सांगायचं आहे तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट. मला इतकं भारी वाटतंय का नाही आज, मग एक दुःख पण वाटतंय नाही, खुश पण आहे की मी काही दिवसानंतर ना ही समध्या गोष्टी सोडून जाणार नाही. ही मी माझी मका, माझी रान वावर समजा सोडून मी नंतर ना माझ्या राईडला नंतर ना परत जाणार आहे. म्हणजे ती नेव्हीवाल्यांचं कसं माहिती आहे ना, नेव्हीवाल्यांचं शिपमध्ये असते या 3 महिने काम त्यांचं, नंतर ना एका 2 महिने सुट्टी असते. तसं माझं काम झालं या. माझी सुट्टी झाली पूर्ण, आता मला फिरून माझ्या कामावर जायचं या. आणि ती गोष्ट तुम्हाला समजायला काय काय नवीन दुनिया दाखवायची, ही माझं काम आहे या. तर मला खरंच तुम्ही यूट्यूबवर इतका जास्त प्रेम देताय नाही, तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओला इतका खतरनाक रिस्पॉन्स दिला राव, काय सांगायचं आहे राव. 10,000 व्ह्यूज आले, 10,000 व्ह्यूज. आणि सबस्क्रायबर पण लय फास्ट वाढायला लागले ते खरंच. असंच सबस्क्राईब करत राहा तुम्ही आणि एक मराठी मोहळ्या यूट्यूबरला, ब्लॉगरला तुम्ही पुढे नेत राहा. हेच महादेवाचरणी प्रार्थना. महादेव तुम्हाला सर्वांना सुखात ठेव. आणि माहीत नाही भविष्यामध्ये आपली काय लेवल असणार या. तर भारी वाटतंय खूप जास्त, एवढाचा सपोर्ट तुम्हाला सर्वांचा मिळतोय, खरंच खूप जास्त भारी. तर असा आजचा काहीतरी ब्लॉग होता. तर उद्याला मला सायकल बघायला जायचं आहे. उद्या सायकल माझी नीट होईल, जशी माझी सायकल नीट होईल त्यानंतर मग आपल्याला टी शर्ट छापायचं आहे. टी शर्ट छापून मग आपल्याला सायकल लोड करायची या दिल्लीसाठी, ती तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये कळेल. तर कसा वाटला ब्लॉग मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करून जावा जर नवीन आहे तर, आणि ह्या आज जाऊन व्हिडिओ बघून जावा. तर कसं काय वाटतंय कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.